विद्यमान आमदार वटारमध्ये गेल्या वीस दिवसात हळूच येतात, एका ठिकाणी बसतात, भजी खातात, पण उपोषण स्थळावरती येत नाहीत. का तुम्हाला वटारात यायची लाज वाटायला लागली का भ्या वाटायला लागली हे सुद्धा तुम्ही सांगितलं पाहिजे. बापू, गावानं गुडघ्याच्या वाट्या झिजवल्या तुमच्या प्रचारासाठी. तुमचा कुठलाही आतताईपणा चालू देणार नाही, अजिबात चालू देणार नाही. हे.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.